तर घटना अतिशय दुर्दैवी आहे. आजचा पाचवा दिवस आहे. तुम्हाला आणि आमदारांना यायला खूप उशीर झाला, पोलीस बंदोबस्तात यावं लागलं.
नाही, मला तर काय पोलीस बंदोबस्ताची गरज नसते. खरं म्हणजे ज्या दिवशी आंदोलन होतं, घटना झाली त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आंदोलन होतं. मग दुसरा दिवस, तिसरा दिवस आणि चौथा दिवस मी मुंबईलाच होतो. आणि मुंबईला का होतो तर ह्याच कामासाठी होतो की आपल्याला तिथं काय उपाययोजना करता येईल लाँग टर्म. काल आलो, काल गावाला आल्यानंतर मग इथं यायचं ठरलं आणि मग आज त्या निमित्तानं इथं आलेलो आहे.
घटना अतिशय दुर्दैवी आहे. आजचा पाचवा दिवस आहे. तुम्हाला आणि आमदारांना यायला खूप उशीर झाला, पोलीस बंदोबस्तात यावं लागलं.
नाही, मला तर काय पोलीस बंदोबस्ताची गरज नसते. खरं म्हणजे ज्या दिवशी आंदोलन होतं, घटना झाली त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आंदोलन होतं. मग दुसरा दिवस, तिसरा दिवस आणि चौथा दिवस मी मुंबईलाच होतो. आणि मुंबईला का होतो तर ह्याच कामासाठी होतो की आपल्याला तिथं काय उपाययोजना करता येईल लाँग टर्म. काल आलो, काल गावाला आल्यानंतर मग इथं यायचं ठरलं आणि मग आज त्या निमित्तानं इथं आलेलो आहे. ती जबाबदारी मी घेतलेली आहे, तुला अभ्यास करणं तुझी जबाबदारी आहे. हां, चल चला मॅडम, आम्ही येतो.
हा हा, चला.